हाय सगळ्यांना. तर बघा आज माझ्याकडे आलेलं आहेत माझं आप्पा. तर आप्पा अचानक कसं काय आलं काय माहिती. आम्ही गेलतो खाली बघा तिकडं रानात, म्हणजे तळ्याकडं आपलं जे शूट झाले ना, उद्या व्हिडिओ येणार ना सागर?
हम्म, ते झालं.
आ तर त्याचं शूट केलेलं ना तिकडं आम्ही गेलतो कडवंच्या आणायला. तर कडवंच्या मला लय मोठ्या अशा सापडल्या, तर इतक्या मोठ्या कडवंच्या आता कुणा कुणाला देऊ मला कळ नाही. आपण म्हणलं आप्पा घेऊन जावा थोड्या तिकडं पोपळजला, थोड्या बारामतीला, थोड्या गावात देते आईला नानांना, थोड्या इथं ठेवते.
आला का मुठभर तरी हाय त्या का तवा सगळ्याला द्यायला लागली.
हा
हा एवढी एवढीची आणल्या.
मग सगळीकडे हिंडलो आम्ही, सगळ्या तळ्यानी मळ्यानी, त्या काय काय म्हणतात दगडा धोंडाने सगळीकडे हिंडलो. एवढीशा कडवंच्या सापडल्या आणि हुडकतच होतो तेवढ्यात फोन आला सागरचा आपणचा की आम्ही आलोयत म्हणून. मग आम्ही कडवंच्या तशाच सोडल्या आणि आलो बघा घरी. तर घरी आल्या ह्यांना चहा पाणी ही केलं आणि आता बसलोय. तर आपणचं काय म्हणणं आहे दोन शब्द आपण ऐकू. कशामुळे आले तर आपा, काय कारण, काय झालं, कसं काय आलात तुम्ही
काय नाही, दवाखान्यात आलतो बेगोनला.
भिगवणला?
तिथं बेगोनला ते पायासाठी आलतो.
कशामुळं? पायासाठी. पायाचं बरं झालं ना?
त्यांनी ते काय झालं बरं, हे काय औषध गोळ्या दिल्या तर डॉक्टरने.
हा
पिऊला एक बाटली घेतली पाण्याला.
हा
आणि आता म्हणलं जावा, जाता जाता म्हणलं ह्या पोरीची बी ती शाक द्यायची होती.
तुम्ही आणली?
हा हे काय शाक आणली कित्याला नवीच आणली.
नवीच आणली का बॉटल?
हा, मग ती गा
अरे वा वा वा, पिऊला
पिऊला आणली ती र ती
ह्या पिवला ना.
कृष्णाची
मला नाही.
पिऊला ती कृष्णाची घेती रडती मग तिला घेतली एक.
वा
मग ती गावाकडे ते काय ते तिच्या साड्या आहेत, ते साड्या आणायला चाललो या.
मस्त बॉटल आणली बघा आपण आईच्या ना.
हा आणि माझे कपडे बी शिवाय टाकल्यात, ते कपडे बी आणायचे येताना.
म्हणजे तुम्ही खास करून दवाखान्यासाठी आलतात, तसंच इकडं आलात गाठ घ्यायला आणि आता तसंच चाललाय पोपळजला.
हा
हा
हम्म, मग ते आणायच्यात ना साड्या बी. आधीच तर ते म्हणते हम्म, सवर्णी म्हणते ना कोंडी जाऊन ती साडी दिलेली कुठे काय तुम्ही आणली नाही दावली नाही.
आपणची गोळ्या औषध ही काय मलम आहे काय? हा
म्हणलं हाय बाबा घरी ठेवली, म्हणलं आणतो आता जाऊन, म्हणून चाललो या.
हा पोपळजला.
हम्म.
तर
तिला विश्वास नाही ना माझा, साडी खरंच दिली का कोणी जाऊन.
हा कोंडीच्यावरनं म्हणजे माझ्या मामाच्या गावावरनं, आईच्या माहेरवरनं.
गाडीवर दाखली होती नांदाबाईने.
हा गाडी पुजल्यावरती मामीने गाडीवरती अशी वटी भरतात ना ती भरलेली, त्यावेळेस ती साडी हाय घरी.
हम्म.
मग माहेरचं म्हणल्यावर कोणाला पण अप्रूग असणारच किंवा आपा.
मग तिला म्हणलं येतो घेऊन, पिवळ्या कलरची साडी असली असली.
हा हा आणि अजून
बाकी काय त्या जम्पर कापड एक एक टावेल आहे तसला बारका, एवढं घेऊन.
तेवढं तेवढ्यासाठी तुम्ही चाललाय तर.
नाही दुसऱ्या बी दोन साड्या त्या बी आणायच्या येताना.
बघितलं का, आईच्या साड्या आणण्यासाठी आपण आता पोपळजला चालल्यात.
ती मग ती गोदडी
आता किती वाजल्यात?
म्हणजे नव्या साडीसाठी चाललोय मी, पण दुसऱ्या बी साड्या आहेत ती असली गोदडी शिवाजी एक पांघरा आहे तिथं.
होय लय गोदड्या शिवते आई माझ्या पण सगळ्या साड्या जेवढ्या होत्या ना तेवढ्या सगळ्या नेल्या जुन्या पाण्या सगळ्या.
हम्म. बाण हे कपडे माझे होते आबाकड, मग ती कपडे घेतले आता तिथनं.
कसले कपडे ते पावसात?
ती पावसाळी.
हम्म तेवढले असून पाऊस.
होय, अजून दुसरी होती पातळ, ती माझ्या पशी ठेवलेली, ती कुठे येत?
ती ती नेली नदीने.
नेली का?
हम्म.
बरा.
म्हणलं हे द्यायचं नाही हिथं तसं ठेवेन, मग आणली या.
हा, म्हणजे हिथं आणलेत काय?
हम्म.
बरं, आता आपण हे पावसाळी कपडे पण आणले तर बॅग पण आणली आणि ही खालनं कपाय का काय ह्याला
हम्म.
ते कवर.
ती साहेब ठेवायला.
हा ते पाऊस आले झाकायला.
बॅगीला झाकायला वय?
हम्म.
हा हा हा, बरोबर बरोबर. पावसा पाण्याचं तायशा कधी मध्ये भिजत ती छत्री घेऊन जाते या रोज.
हम्म.
तर चला असू द्या, काय नाही. बघा आप्पा आलत दवाखान्यात, दवाखान्यातून तसंच इथं आलं, इथं गाठभेट घेतली. आता पोपळला जाते आणि तिथं दादांची केशवची गाठभेट घेते, तिथून परत माघार.
दादाचं पैसे चालू होत होत नव्हतं.
झालं का नाही?
पैसे चालू करून दिलं दादाचं.
दिलं का?
आलं पैसे.
आलं का? मग आता काय घ्यायला चाललायत काय?
तसं नाही, फोन केलता मला.
हा
पैसे चालू झालं, आलं पैसे म्हणून.
हा, सांगितलं असं.
काल सोमवारी आणलं काढून म्हाताऱ्यांनी, यासण्यापाशी ठेवलं आणून.
हा हा.
म्हणलं बरं झालं आणलं ते. आणि चालू झालं ते. तीन महिने झालं पैसेच यायना दादाचं, बंद पडलं होतं.
हम्म.
करमाळाला गेलो, त्या तलाट्याकडे गेलो, त्या हाय तिचा दाखला दिला.
बर ते ते राहू दे आता, ते सगळं केलं तुम्ही, पण तुम्ही पंढरपूरला गेलतात, काय काय आणलं?
हम्म. गेलतो की. सगळं आणलं, पोरांना कपडे आणले, बारक्या पोरींना पांजण आणली, पूजाला असलं दोन ड्रेस आणलं.
हा हा हा.
हम्म, नवं.
मला
कुणाला शंभर रुपयात तीन.
हम्म.
नाही, ते मी व्हिडिओ बघितला, ते सगळं माहिती झालं, पण शंभर रुपये तीन कसं काय घेतलं?
<laughs> आणि तिथं विकतच होते तशी, शंभर रुपयाला तीन, शंभर रुपयाला तीन.
ते जुनं असते, ते जुनं इस्तारी प्रेस करून ठेवलं.
आ कसलं का असणार, पण तिथं बाया घेत होत्या म्हण, म्या बी घेतलं. म्हणलं चला आपल्या पोरींना होईल, कोणी का घाला ना.
<laughs> बरं असू द्या, चांगलं या, पण मला काय आणलं?
तुला बी आणलंय की, टिकल्याचे पाकिट आणल्यात, खेकडं आणल्यात, असलं आणलंय.
काय आणलंय? हा क्लचर, हा कानातलं आणलंय.
हां हा.
मग का नाही आणलं येताना?
आ तसलं खेकडं नसतं तो इथं लावायचं ते.
मग का नाही आणलं?
नाही आणलं आम्ही, आम्हाला काय माहिती आम्ही इकडे येईन म्हणून.
म्हणजे अचानकच आला ते.
अचानकच ठरलं माझं, ह्याला म्हणलं जायचंय आपल्याला.
मग अजून काय ते हळदी कुंकू आष्टीगंध बुक्का आणि ते गोपीचंद.
आणलंय की, सगळं आणलंय, सगळं आणलंय.
गोपीचंद हाय भरपूर, पण आष्टीगंध बुक्का संपत आलाय ना, हळदी कुंकू पण.
आष्टीगण बुका बी आणलाय, हळदी कुंकू बी आणलंय, डबल डबल आणलंय, तसल्या डबीतलं आणलंय.
हा चुडा पाटल्या
चुडं पाटल्या सवरणे म्हणले आणला का इथलंच अजून तसं आहे.
आणला का म्हणली होय.
हम्म. एक मूर्ती आणली सहाशे रुपयाला,
पंढरपूर मधनं तुम्ही आणतात की. मागच्या वेळेस आपण मला बघितली मूर्ती विठ्ठल रुक्मिणीची. मागच्या वेळेस ना करंड आणला होता कुंकासहित, कुंकू भरून हळदी कुंकू आणलं होतं, अष्टगंध बुक्का आणला होता आणि गोपीचंद हे सगळं आपण आणलेलं होतं मागच्या वेळेस. प्रसाद प्रसाद पण नाही आणला होय.
परसाद बी आणलाय.
मग इथं म्हणा
आ इथं आमचं अचानक ठरलं यायचं इकडं, नाही तर आणलं असतं हे सगळंच. त्याला म्हणलं जायचं या.
मला काय नाही, मला फक्त हळदी कुंकू अष्टगंध आणि बुक्का ही पाहिजे फक्त तेवढंच.
मग आता परत आल्यावर मग आणाय, नाही तर तू ये तिकडं.
हम्म?
बर चालतंय.
सगळं आणलं.
म्हणलं आपण माझ्यासाठी काय काय आणलंय बघा विचारा म्हणलं. तर
अजून काय?
तुमचं काय, तुम्हाला काय, हा तुम्हाला काय आणलंय का नाही विचारा की आपणला.
माझं माझं काही नाही बाबा, माझं काही नाही.
त्यांना आणला चष्मा एक.
चष्मा आणलाय गोरे गोरे मिकडे बे काला काला चष्मा.
नाही, लय भारी चष्मा होता.
हा
बाबा हसलं.
नाही, खरं आणला चष्मा.
आणलाय का?
हं.
बर चला. असं सागर तुझं काय
माझं काय नाही, माझं काम चालू बसून बसून फोन फोटो डिलीट मारतो.
काय करतोय? अरे देवा, इतकं कशाला काढायचं? काय पण मोबाईल घेतला की फोटो डिलीट करत बसते, स्क्रीनशॉट काढलेला, असं फोटो काढलेलं. आता आम्ही कडवंच्या आणा गेलतो आणि तिकडे व्हिडिओ पण बनवलाय आणि रील्स पण बनवलेत बघा. आणि कडवंच्या कशा असतात, कसं यायला असतं त्याचं बघायचं असलं तर व्हिडिओ बघा. आणि आता सध्या मी व्हिडिओला एंड करते, कारण
लय दिला पडा आप्पा.
ती ना सारखं दिवाण पाण्यामध्ये भिजतो
चला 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 चला.
त्याला काय करायचं?
हम्म, नाही ते इतके मारले नाही ते.
नाही. इथं वरती काय नाही, ती साईडचं ना पाण्याने भिजलंय ना, ही पुष्ट्याचं आहे ना, काय म्हणते त्याला ही,
नाही, ऐकून घ्या ना, इकडे बघा. एक पट्टी काढायची कातड्याची, इथं
हम्म, हम्म,
त्याच्यामुळे ती
ठोकायची आणि
हम्म.
निसटून जाते.
इकडं ठोकायचं, तिथं ठोकायचं,
हा या तिथं
हा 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 बरोबर.
इथं ठोकायचं.
तात्पुरतं बसायला आपलं.
कोण बसतं इथं, कोणच नसतं. ही जाते कॉलेजला, ही जाते गावात, नाहीतर रानात कामाला.
नाही, ते ते करायचं. इकडे बघताय, पट्टा असतो ना आपला बिगर ह्याचा,
हा हा ते ते कळलं आपा, इकडून इकडून ठोकायचं तुम्ही म्हणताय तर.
इथं खिळं ठोकायचं आणि इकडून ती पट्टी घ्यायची इकडं, लगे इकडं दोन खिळं ठोकायचं, इथनं इथं, म्हणजे असं
हा हा हा
हम्म, हम्म, तिकडं.
जाम राहतं.
बरं मी काय म्हणते, झाडं लावले ती बघायला चला की.
हम्म.
सगळी झाडं लावून घेतली बघा आता, तर लगेच आपणला पण दाखवते आणि तुम्हाला पण, कारण नारळ चिकूचे आंबे सगळी झाड लावून घेतले तर पटपट व्हिडिओ लय मोठा होतोय. स्टॉप करून ये.
व्हिडिओ मोठा होता ना. कुठं ठेवला?
हाय तिकडे चिकूचं ते पहिले लावलेले आहेत ग आता सध्या.
इकडे चिक्कूचं झाड आणि ह्यात खूप हे लावलंय.
कुठं कुठं आहे ते?
हाय तिकडं हाय, तुम्हाला दाखवते. आधी बघा नारळाची झाड बरोबर लावलेत का, इथून तिथून शेजन या का इथवर.
हा, मस्त लावले ते. नाही, चांगलं लावले.
हा इथं एक चिकूचं झाड लावलं परत. आता अजून दोन पेरूची आणि एक लिंबोणीचं लावायचं लाव लावायचं झाड राहिलंय बघा तेवढं.
ते आंबा लावून टाक, चिटक चिटक ना फुटणार आहे ते.
काय माहिती सध्या तर हे लावले तर सगळं कलमी आंब म्हणजे कलम केलेलं आहे. तर चाफ्याला कसली भारी फुलं आलेत तशा.
हम्म.
हम्म.
त्यांचं चाललं दोघांचं काम, ते दिवाण नीट करायचं. ते काय झालं या पाणी जाऊन जाऊन ना ते खिळ निघल्यात पुष्टा फुगून. बाहेरचा दिवाण आहे, जाऊ द्या.
दोन चार वर्ष झाली त्याला.
तर आपा झाडं चांगली व्यवस्थित लागलीत ना, चांगली आलेत ना.
हम्म, चांगलं. मस्त. हा,
सकाळी यांना सगळ्यांना एक एक बारली भरून पाणी घातलं, हात दुखायला लागला बारलीन पाणी आणून आणून.
नारळाला पाणी तेवढं का
जांभळं कोणाला खायचे ते? तर चला असू द्या, जांभळे दाखवते मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये.
काय मन्यावणी जांभळं ते.
ह्या व्हिडिओला इथे चेंज करते कारण लय मोठा व्हिडिओ होतोय.
चला.
आपा आता चालली कोपरजला, तर बघू आपा आल्यावरती बघू कसल्या साड्या आणल्या ती दाखवते तुम्हाला. बाय, चला.